श्याम्याला वर फार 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 फार. अगं बया, अगं बया बया बया. हटकून ओ शाहीर, हो हो हो, पाटोळे इकडे या, पाटोळे इकडे या. ही नाच आहे कसं लागलं बघितलं का तुम्ही? मंडपाकडे घडीकडे काय पाहता? जरा ह्याच्याकडे बी बघा ना, काय करताय. असं असं काजव धरतय, काजव दिमडी गरम करतोय मंडपाला. शाहीर पाटोळे उड्या मारून डान्स असतोय का? ती माईक आहे, माईक बघा. एक तर माझा श्यामेवरती विश्वास नाही.
बर.
श्यामेवर काय, तुमच्या कोणाच माणसावर विश्वास नाही माझा.
हा, काय झालं? काय हा,
काय झालं? काय काय झालं म्हणून काय सांगता? तुम्हाला बघायचं का डोळ्यानं?
काय नाच काम
यांनी फरमाईश आली आहे, श्यामने डान्स केला पाहिजे.
अहो मग चांगला नाचतोय.
आणि श्यामावर माझा विश्वास नाही.
बर,
पोरीकडे पाहायचं नाही, तिकडे समोर बघायचं आणि डान्स करायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हाय का नाही?
हा,
जशी पोरगी तसा श्याम नाचला पाहिजे आणि श्याम जसा नाचाल तशी पोरगी सुद्धा नाचली पाहिजे.
त्या मुरळीला हरवलं पाहिजे बर का.
त्या श्यामेला हरव बर का तू,
चालतंय चालतंय, बघू.
बघा बर का.
हा,
वडाय ढोल्या बारीक बारीक बर. चक्कर येऊ दे का?
काय झालं? काय झालं?
नवा बघितलं का त्याने काय खोडी केली आताच्या आता?
काय केलं?
एवढ्या सगळ्यांच्या डोळ्यात माती टाकली का नाही ह्यानं?
राव काय खोट बोलताय?
नीट बोल.
चिडाय लागल्या, चिडाय लागल्या बाया.
चिडायला लागला ना.
मग
डबल बघा ना, तुमच्या डोळ्यावर बुक्का बसवीन. हा हा, दिसत नाही काय?
आम्हाला काय दिसत नाही काय?
बजाव हे तो बाप्पा, ध्यान ठेवा त्याच्यावर.
तुमची तुमची मुरळी खुणावती.
ही दिसते का? ही तुमची मुरळी खुणावती?
त्याच ते वाऱ्यानं डोळा हलला हो.
ही केस दिसते का केस? ही केस अशी अशी करते ती.
हो, करण पाटोळे.
हा.
तिला सांगा.
काय?
जसं वाघोबा नाचल
तसंच मुरळीनं नाचलं पाहिजे.
तर हगली.
हा. अरे हारली म्हण की लगा.
दांड आण का इकडं.
कशाला?
बापला सांगा की मग.
सत माकड.
ऐका, मुरळी जर हारली तर?
हरली तर काय?
नाचताना जर
नाचताना जर मुरळी हरली तर काय?
हा, पैज लावायची पैज.
सांगा ना मला, तुम्ही मागाल ती मी देते.
आमचा वाघ्या जर हरला.
हा, आमची मुरळी जर हरली तर मुरळीनं काय केलं पाहिजे?
तुमची मुरळी जर हारली
हा.
काय करायला लागला? अरे मग गाढवा, मी सांगायला लागलो की.
तुमच्या ध्यानात राहत नाही.
राहत राहतय, तू लांबच थांब.
हा.
तुमची मुरळी जर हारली तर आमच्या वाघ्याची
आमची मुरळी जर हरली काय?
लगा सांगूस तर नाही का?
पण तुम्ही मुरळी पशीच येऊन का थांबताय पाटोळे?
अहो, ती उगाच मागणं टेपची बटन दाबले मला धक्का द्या.
काय करताय? धक्का देताय?
तू शांत बस, मी तुझ्याच फायद्याचं बोलतो. ऐका.
हो.
मुरळी जर हारली नाचताना तर आमच्या वाघ्याची बायको झाली पाहिजे.
हरली नाचताना
हा.
वाघ्याची बायको झाली पाहिजे.
मग?
तुमची लयच हुशार दिसताय दोघ जण.
काय झालं?
आमची बी एक अट्ट आहे, अट्ट.
केवढी गाठ आहे?
कुणाला?
आता काय म्हणला?
गाठ म्हणले का मी?
मग काय म्हणला?
अट्ट म्हणले, पैज पैज.
हा, काय अट्ट आहे?
आमची पण एक अट्ट आहे.
काय?
आमची मुरळी जर हरली सखुशीने तुमची बायको होणार.
हा. वाघ्याची?
वाघ्याची.
हा.
आणि वाघ्या हरला तर?
तर आम्ही त्यांच्या नवरं होतो.
हा.
लयच हुशार आहे माकडा, लयच हुशार आहेस रे तू.
मग आता बरोबर आहे की?
बरोबर आहे की?
मग?
तशी अट्ट चालणार नाही.
मग कशी?
जर वाघ्या हरला तर चंद्रभागाला जायचं आणि आमच्या पाच जणीच्या साड्या धुवायला जायचं.
हा. हा. काय झालं?
इकडं कुठे येऊ देत, वाढता फिरता का
तुम्हीच म्हणला की साड्या धुवायच्या.
अरे मग कपाटात आहे ते कपाटात.
अरे घरच्या घरच्या. चालतंय चालतंय.
ठरलं?
हा.
वडा ढोलकीवाले.